नमस्ते, इयत्ता दहावी MAMI CLASSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण सांख्यिकी या प्रकरणावरील अगदी 5 मार्कासाठी कोणते आणि कसे प्रश्न विचारले जातात, काही परीक्षेला याप्रमाणे पडलेले पण आहेत, त्यामुळे याचा सराव करणं फार आपल्याला गरजेचं आहे. चला तर मग सांख्यिकी धड्यावरील 5 मार्काचे क्वेश्चन्स आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारे विचारले जातील आणि 2026 साठी सुद्धा ते फार महत्त्वाचे आहेत, हे आलं ना लक्षात बाळांनो. मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही करणारच, होय की नाही? चला तर मग बघा, प्रश्न आहे, एका सर्वेक्षणात मिळालेली कार्यकुशल व्यक्तींची वर्गवारी वृत्तलेखात दाखवलेली आहे. जर उत्पादन क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्ती किती आहेत, 4500 असतील तर पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. इथं दिलेलं आहे बांधकाम केंद्रीय कोन 72 अंश, हॉटेल 36 अंश, उत्पादन 90 अंश, कृषी 24 आणि अन्य 38 या प्रकारे दिलेला आहे. तर प्रश्न आपल्याला पहिला काय विचारलेला आहे बघा, सर्व क्षेत्रातील एकूण कार्यकुशल व्यक्ती किती आहेत? पहिला प्रश्न विचारलेला आहे. सर्व क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, एकूण कार्यकुशल व्यक्ती, एकूण कार्यकुशल व्यक्ती किती आहेत, व्यक्ती किती आहेत हा प्रश्न विचारलेला आहे. बघा कसं सोडवायचं. हा पूर्ण तक्त्यातल्याच म्हणजे कृषी असू दे, उत्पादन असेल, हॉटेल असू दे, बांधकाम असू दे आणि अन्य असू दे, ह्या सर्व क्षेत्रात एकूण कुशल व्यक्ती किती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. बाळांनो, जेव्हा असा कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला जातो तेव्हा केंद्रीय कोणाचं माप बरोबर, मग वरती कोणत्या ह्याच्यासाठी हेतूसाठी दिलेला आहे तो हेतू छेद त्याची एकूण बेरीज म्हणजे एकूण आणि गुणिले 360 या सूत्राचा वापर करून आपण यापैकी कसाही प्रश्न पडला तर तो सोडवू शकतो, हे तुमच्या लक्षात असू द्या. चला तर मग आपल्याला प्रॅक्टिस रूपाने होऊन जाईल. तर सर्व क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती मानूया, एक्स मानूया. सर्व क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती मानू, एक्स मानू. मग आता आपण इथं दिलेले आहेत, कशातले दिलेले आहेत? उत्पादन क्षेत्रातील दिलेले आहेत, बरोबर का? ह्या उत्पादन क्षेत्रात कार्य करत असलेले व्यक्ती किती आहेत? 4500. याचा उपयोग करून आपण काय काढता येईल आपल्याला? या एकूण कार्य सर्व क्षेत्रातील एकूण कार्यकुशल व्यक्ती काढता येतील. तर याचा वापर करूया. उत्पादन क्षेत्रासाठी केंद्रीय कोन किती दिलेला आहे? केंद्रीय कोन 90 अंश. आणि उत्पादन क्षेत्रातल्या कार्य करत असलेले व्यक्ती, उत्पादन क्षेत्रात कार्य करत असलेल्या व्यक्ती किती दिलेले आहेत? 4500 दिलेले आहेत का 4500? मग सोडवायचं कसं? केंद्रीय कोन बरोबर म्हणून केंद्रीय कोन बरोबर, केंद्रीय कोन बरोबर उत्पादन क्षेत्रातील व्यक्ती, उत्पादन क्षेत्रातील व्यक्ती छेद काय येणार? एकूण व्यक्ती, एकूण व्यक्ती गुणिले 360. हे आपलं काय तयार झालं? सूत्र तयार झालं. हे असंच असतं. बघा आता केंद्रीय कोन किती अंशाचा दिलेला आहे? हा आपण उत्पादन क्षेत्रातील 90, मग इथे येणार 90 अंश. उत्पादन क्षेत्रातील व्यक्ती किती दिलेले आहेत? 4500. एकूण व्यक्ती आपण किती मांडलेले आहेत? एक्स गुणिले किती येणार? 360. मग आता कसं होणार बघा, हे एक्स इकडं घेऊया गुणाकारामध्ये, 90 एक्स बरोबर 4450 गुणिले 360 राहिले, म्हणून हे एक्स बरोबर 450 गुणिले 360, छेदस्थानी किती येणार आहे ती? 90. 9 एके 9, 9 चौक 36, म्हणून 450 गुणिले 4, 4 0 0, 4 पंचे 20, 2 4 चौक 16 आणि 2 18, म्हणजे किती?
1800 व्यक्ती आहेत. 1800 व्यक्ती काय आहेत? मग येणार सर्व क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, म्हणून सर्व क्षेत्रातील हे लक्षात ठेवायचं, सर्व क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती आल्या? बरोबर 1800. याच्यासाठी आपल्याला मार्क्स राखून ठेवलेला आहे. बघा आता पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सॉरी इथं 4500 आहे तर 50 लिहिलेला आहे, त्यामुळे इथं शून्याचा फरक पडेल, इथं शून्याचा फरक पडेल, सॉरी कारण इथं बघितलं नाही, 450 नाही 4000, इथं पण चुकतंय आपलं 4500, इथं पण 4500. बघा एका शून्यानं आपलं सगळं गणित काय केलं असतं, चुकवलं असतं. हे कळालं ना? या प्रकारे व्यक्ती किती आल्या सर्व क्षेत्रातील, अशी गणित 5 मार्काला विचारली जातात. आता सर्व क्षेत्रातील व्यक्ती तर आपल्याला माहिती झाल्या. आता पुढं बघूया क्वेश्चन नंबर 2 काय विचारलेला आहे. क्वेश्चन नंबर 2, सर्व क्षेत्रातील व्यक्ती किती आल्या? 1800. लक्षात ठेवा, सर्व क्षेत्रातील व्यक्ती आल्या 1800. मग आता पुढचं विचारलेलं आहे दुसरा आकडा यातला, बांधकाम क्षेत्रातील दुसरा आकडा, बांधकाम क्षेत्रातील बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्तींची संख्या किती? कार्यकुशल व्यक्तींची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो. बघा आत्ताच आपण सोडवलेला आहे, हिंट आपल्याला मिळालेली आहे. एकूण किती आले आपले? एकूण व्यक्ती 1800 आलेत, बरोबर का? 1800 आलेले आहेत. मग त्याचाच उपयोग बांधकाम क्षेत्र कुठं आहे? हा इथं बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती वाय मानून सुरुवात करूया. बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती मानू आपण? वाय मानू. बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती वाय मानू. केंद्रीय कोन लिहायचा इथं, केंद्रीय कोन किती दिलेला आहे? बांधकाम क्षेत्रातील केंद्रीय कोन 72 अंश.
मग आता काय काढायचं आहे? म्हणून बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती आपण वाय मांडल्या, म्हणून केंद्रीय कोन बरोबर पाठीमागचाच फॉर्म्युला, केंद्रीय कोन बरोबर काय येणार आहे? बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, बरोबर का? बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, याला छेद काय करायचं? एकूण व्यक्ती, एकूण व्यक्ती गुणिले किती करायचं असतं? कारण पूर्ण 360 अंशाचं 360 अंश असतं म्हणून. आता केंद्रीय कोन किती दिलेला आहे तर 72. बांधकाम क्षेत्रातील कुशल व्यक्ती काय मांडल्यात आपण? वाय. एकूण व्यक्ती किती आहेत? 1800, बरोबर ना? आत्ताच आपण काढलेलं आहे 1000 18,000 आहे, सॉरी अजून एक शून्य आहे त्याच्यावर, 18,000 काढलेत कारण 450 होतं, गुणिले 360. आता काय करायचं? हे डोक्यावर आणूया, इथं नेऊया. 72 बरोबर 360 छेद काय येणार? 18,000 गुणिले इथं वाय, हे इथं नेलं इथं आणलं, म्हणून हे खाली मुंडी वर पाय, 72 गुणिले 18,000 छेद 360 बरोबर काय येणार? वायची किंमत आपल्याला काढता येईल. इथं काय करूया? शून्याला शून्य घालून टाकूया. 18 एके 18, हे 2 शून्य, 18 दोन्ही 36. डायरेक्ट इथंच भाग घालूया, म्हणजे 100 कशाला पण गुणलं तर उत्तर सोपं पडते. बे एके बे, बे त्रिक 6 आणि एक उरला बे सक्क 12, 36 गुणिले 100. इथं सोडवूया बघा, 36 गुणिले 100 बरोबर वाय म्हणजे 3000 किती येणार आहे? 600 बरोबर वाय. म्हणून काय लिहावं लागणार आहे आपल्याला? बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती 3600, म्हणून बांधकाम क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती येणार आहे? तर 3600. आहे ना सोपं बाळांनो, काय अवघड आहे का याच्यामध्ये? चला तर मग आता याच्यावरती तिसरा क्वेश्चन्स, तिसरा प्रश्न काय विचारलेला आहे हे पाहणं गरजेचं आहे. हे पुसून घेऊ आणि आपल्याला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे पाहू.
बघा आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे. तिसरा प्रश्न दिलेला आहे कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती. कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती. किती सोपं आहे बाळांनो. पहिल्यांदा काय लिहायचं उत्तर लिहिताना, कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती किती असा प्रश्न विचारलाय. कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती झेड मानू. कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, कार्यकुशल व्यक्ती काय मानायचं आता, झेड मानू, झेड मानू. आता कृषी क्षेत्रातील केंद्रीय कोन किती अंशाचं आहे, 24. कृषी क्षेत्रातील केंद्रीय कोन बरोबर 24 अंश, बरोबर का? म्हणून काय येणार आता, केंद्रीय कोन बरोबर सूत्र आपलं आहे, सराव झाला आता आपलं. केंद्रीय कोन बरोबर काय येणार आहे, कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, कार्यकुशल व्यक्ती छेद काय येणार आता, एकूण व्यक्ती, एकूण व्यक्ती गुणिले 360. मग आता बघा केंद्रीय कोन किती अंशाचा आहे, 24. कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती आपण काय मांडलेले आहेत, झेड. एकूण व्यक्ती किती आहेत, 18,000 गुणिले 360. आता केलं सेम त्याप्रमाणे, म्हणून 24 बरोबर 360 छेद 18,000 गुणिले झेड, खाली मुंडी वर पाय, म्हणून 24 गुणिले 360 छेद 18,000 बरोबर काय येणार आहे, झेड. मग आता बघा भाग घालवायचा आहे, वरती 24 आहेत, शून्याला शून्य गेलं, 18 एके 18, इथं 100 राहिले, 18 दोन्ही चुकलंय आपलं, इथं काय चुकलंय बघा, इथं काय चुकलंय, गडबडीत असं आपण चुकून जातोय.
24 गुणिले खाली मुंडी वर पाय, वर कुठं किती पाहिजे आहेत? 1800, 1800, सॉरी 18,000 छेद किती येणार? 3360 बरोबर किती येणार इथं? छेद 8 शून्याला शून्य गेलं, 18 1 18, पुन्हा इथं 100 राहिले, 18 दोन्ही 36, पुन्हा इथं बे एक बे, बे दोन्ही 4, किती आलं? 1200 बरोबर छेद. मग काय लिहिता येईल आपल्याला इथं उत्तर? तर कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती म्हणून कृषी क्षेत्रातील कार्यकुशल व्यक्ती, कार्यकुशल व्यक्ती बरोबर किती येणार? 1200. किती सोपं आहे बघा. आणि हे आपल्याला 5 मार्क्स मिळवून देणार आहे. आहे की नाही सोपं बाळांनो? या पद्धतीनं आपण सोडवत गेलो तर 5 मार्क मिळवणं काय अवघड आहे का आपल्यासाठी? काहीच नाही. आता बघा चौथा प्रश्न याच्यावरती काय विचारलेला आहे, कारण चौथा प्रश्न बघणं गरजेचं आहे. चौथा प्रश्न विचारलेला आहे, उत्पादन व बांधकाम क्षेत्रातील कुशल व्यक्तींच्या संख्यातील फरक. कितवा विचारलाय? चौथा. उत्पादन व बांधकाम यापैकीच प्रश्न तुम्हाला पडू शकतात बाळांनो. बांधकाम क्षेत्रातील कुशल व्यक्तींच्या संख्यातील फरक, संख्यातील फरक असं विचारलेलं आहे. पहिल्यांदा काय केलं पाहिजे आपल्याला? उत्पादन क्षेत्रातील किती आहेत? 90 आणि बांधकाम क्षेत्रातील किती आहेत? 72. यांची वजाबाकी केली पाहिजे. आधी लिहावं लागणार आहे. काय लिहावं लागणार आहे आपल्याला? काय लिहावं लागणार आहे? कृषी क्षेत्रातील उत्पादन व बांधकाम या क्षेत्रातील कुशल व्यक्तींच्या केंद्रीय कोणांचा फरक. उत्पादन व बांधकाम या क्षेत्रातील उत्तर बघा, उत्पादन व बांधकाम क्षेत्रातील कुशल व्यक्तींच्या केंद्रीय कोणातील फरक, केंद्रीय कोणातील फरक, कोणातील फरक बरोबर. आता इकडं लक्ष द्या, उत्पादन क्षेत्रामध्ये किती आहे? 90 आणि बांधकाम क्षेत्रामध्ये किती आहे? तर 72. मग मला सांगा, 90 मधून 72 गेले किती उरले? 18 अंश. मग आता काय काढावं लागणार आहे आपल्याला? दोन्ही क्षेत्रातील व्यक्ती, दोन्ही क्षेत्रातील व्यक्ती काय मानू आपण? दोन्ही क्षेत्रातील व्यक्ती तसंच ठेवू. म्हणून केंद्रीय कोन बरोबर, केंद्रीय कोन बरोबर दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती, कुशल व्यक्ती छेद काय येणार आहे? एकूण व्यक्ती, एकूण व्यक्ती गुणिले किती करायचं आपल्याला? 360. मग केंद्रीय कोन किती अंशाचा आला? 18. दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती आपल्याला काढायचे आहेत. दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती एकूण व्यक्ती किती आहेत? 18,000 गुणिले 360. मग काय करावं लागणार आहे आपल्याला? खाली मुंडी वर पाय, इथं 18 गुणिले हे 1800 वर येणार, सॉरी 18,000 वर येणार, छेदिस्थानी काय येणार? 360 बरोबर. बरोबर काय राहणार? दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती, दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती. हे कळालं ना तुम्हाला? 360 याचा अर्थ हे 360 छेद 18,000 आहे. खाली मुंडी वर पाय करताना हे 18,000 वरती 360 खाली येणार आहे. इथं 100, 18 दोन्ही 36, 92 18, इथं किती येणार आहेत? 9,000, 900, सॉरी 900. म्हणून दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती किती आहेत? 900. दोन्ही क्षेत्रातील कुशल व्यक्ती किती आले आपल्या? 900. आणि हे गणित आपल्याला 5 मार्क्स मिळवून देणार आहे बाळांनो. याच प्रकारचं गणित मार्च 2025ला सुद्धा विचारलं गेलेलं आहे. 2025ला विचारलं गेलेलं गणित काय आहे ते आपण बघणार आहोत.
याच प्रकारच्या गणित घेऊन तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे बाळांनो, म्हणजे तुमचे 5 मार्क्स कुठेही जाणार नाहीत. तुम्ही माझ्यासोबत राहा, प्रत्येक व्हिडिओ आणि व्हिडिओ पहा, लिखाण थोडंसं फास्ट उरका आणि जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला द्या. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.